जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर नवरात्रीची आज सातवी माळ आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि सातव्या माळेला मी कडकण्याचा फुलोरा लावलेला आहे. तर त्याची रेसिपी मी इथे तुम्हाला दाखवत आहे. कोणी सातव्या माळ्याला लावतं, कोणी अष्टमीला लावतात, कोणी नवमीला लावतात. तर मी इकडे आज सप्तमीच्या दिवशी हा कडकण्यांचा फुलोरा लावलेला आहे. तर या कडकण्यांची रेसिपी अगदी साधी सोपी आणि अशा खुसखुशीत होणारी अशी रेसिपी आहे. तर मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर शेवटपर्यंत पहा हा व्हिडिओ. खूपच सुंदर आणि छान झालेले आहेत. तर या कडाकण्या बघा किती सुंदर आणि खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक दुसरी छोटी वाटी घेतलेली आहे. तर ती अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तुम्हाला हवा तेवढा रवा घेऊ शकता, पण मी इथे अर्धी वाटी घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. तर इथे मी 2 चमचे साखर घेत आहे, 2 ते 3 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. तर गोडाचा जरी पदार्थ असला तरी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीनुसार, त्यामुळे चवीला खूप छान होतात. आता आपण थोडंसं तूप गरम करायला ठेवणार आहोत आणि तूप छान कडकडीत असं झालं की तुपाचं मोहन या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत आणि ते खूप छान असं हाताने थंड झाल्यावर हाताने मळून घ्यायचं, अगदी मुटका होईपर्यंत पिठाचा त्या. तर अशा पद्धतीने केलं ना की ज्या आपल्या कडाकण्या किंवा आपण कुठलाही जो पदार्थ करतो तो खूप सुंदर खुसखुशीत असा होतो. तर आता आपण हे छान कडकडीत असं तूप टाकलेलं आहे. तुम्ही तेलाचं पण मोहन टाकू शकता, पण मी ते तुपाचं मोहन टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने 2-3 चमचे हे तुपाचं मोहन टाकून घेतलेले. जास्त पण टाकायचं नाही, त्यामुळे ज्या कडकण्या आहेत त्या अशा तेलकट होतात. त्यामुळे अगदी योग्य प्रमाणातच 2-3 चमचे, 3 चमचे इथे तूप घेतलेलं आहे. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने हाताने मळून घ्यायचं. म्हणजे प्रत्येक पिठाला म्हणजे व्यवस्थित ते तूप लागलं पाहिजे. मग त्यामुळे आपल्या ज्या आपण कडकण्या बनवणार आहोत त्या अगदी खुसखुशीत होतात आणि तेलकट पण होत नाहीत. खूप सुंदर पदार्थ हा होतो. तर ह्या ज्या कडकण्या आहेत ना, तर सातव्या दिवशी जर लावल्या तर आपण ते दसऱ्याच्या दिवशी.
तर आपण हे दसऱ्याच्या दिवशी हा प्रसाद म्हणून शिलंगण खेळून आल्यावर सगळ्यांना खायला द्यायचं असतं, तर अशी प्रथा आहे. तर आता छान हे पीठ मस्त हे करून घेतलं आहे, तूप सगळ्या बाजूने लावून छान आता पिठाचा मुटका होतोय. तर आता आपण नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे 1 वाटी. तर जसं लागेल तसं आपण हे थोडं थोडं दूध टाकून पीठ मळून घ्यायचं. तुम्ही पाण्यामध्ये पण मळू शकता, पण दुधामध्ये मळलं ना चवीला खूप छान लागतात आणि खुसखुशीत पण होतात. तर हे जे पीठ आहे ते छान घट्टसरच मळायचं. त्याच्यामध्ये आपण रवा पण टाकलेला आहे, तशा पद्धतीने थोडंसं लूज ठेवायचं आणि 1-2 तास आपण हे पीठ ठेवणार आहे. मग रवा छान फुगला जातो आणि पीठ याच्यापेक्षा परत घट्ट होतं. तर अशा पद्धतीने हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता एका डब्यामध्ये आपण किंवा काचेच्या बाऊलमध्ये झाकून ठेवूया व्यवस्थित. तर अशा पद्धतीने हे घट्टसर गोळा मळलेला आहे, कारण आपण याला पीठ न लावताच कडाकण्या लाटून घेणार आहोत, त्यामुळे इतपत घट्ट मळायचं. तर आता हे बरोबर आहे. तर आता याला 2 तासासाठी भिजत ठेवूया, म्हणजे रवा जो आहे तो छान फुगला जातो. तर आता हे पीठ बघा छान फुगलेलं आहे, मस्त मऊसूत असं झालेलं आहे आणि घट्ट आहे, रवा छान फुगला आहे. तर आता याचे 2 गोळे करून घेते आणि त्याच्या लाट्या करून घ्यायच्या. तशा पद्धतीने ह्या लाट्या करून कट करून घ्यायच्या. आणि छान एकदम लाटून ठेवायच्या आणि मग एक बॅच तेवढी तळून घ्यायची. तर अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचे गोळे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला इथे मी एक रिक्वेस्ट करते, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर बघा किती सुंदर झाले, अगदी इझी लाटल्या जातात, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, सहज लाटल्या जातात आणि चिटकत पण नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे कडाकण्या लाटून घ्यायच्या.
तर साईडला मी कढईमध्ये गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर ही पहिली बॅच मी सगळी लाटून घेते आणि तोपर्यंत तेल गरम होत आहे, मग आपण तळून घेऊया. हे खायला पण खूप सुंदर लागतात. अगदी महिनाभर म्हणलं तरी डब्यात भरून ठेवल्या ना, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बांधून किंवा जीपवाल्या बॅगमध्ये ठेवल्या तर महिनाभर व्यवस्थित राहतात. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर आता तेल पण गरम झालेलं आहे. तर आता ह्या सगळ्या कडाकण्या आपण तळून घेऊया. तशा पद्धतीने मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायच्या. सुंदर अशा होत आहेत. वा मस्त. याला असे छोटे होल पण केले तरी चालतात माळ बांधण्यासाठी, किंवा नंतर पण तुम्ही सुईमध्ये धागा ओवून त्याची अशी माळ लावली जाते. तर मी नंतरच करणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या आपण कडाकण्या तळून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने हे सगळ्या तळून घेत आहे. मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. वा सुंदर. मीडियम गॅसवरतीच तळायच्या. तर आता हे सगळ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. वाह, सुंदर अशा झालेल्या आहेत.